कशा कशा पद्धतीने महिला असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ असतील, युवक असतील, युवती असतील, हे त्यामध्ये सहभागी होणार आहेत.
जळगाव जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं आज एक सर्व समाज बांधवांची मीटिंग घेण्यात आली. त्यामध्ये सर्व राजकीय पक्ष, सर्व मराठा समाजाशी संबंधित असलेल्या सर्व सामाजिक संघटना यांचे अध्यक्ष, प्रतिनिधी या मीटिंगमध्ये उपस्थित होते. आणि त्यावेळी असा एकत्रितपणे निर्णय घेण्यात आला की जळगाव जिल्ह्यामधून तीन तारखेला दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून शेकडो वाहनांसह आणि मुंबईमध्ये आत्ता आंदोलन करत असणाऱ्या सर्व आमच्या मावळ्यांना मदत म्हणून रसद पुरवण्यासाठी आम्ही मदत घेऊन जाणार आहोत. त्याचबरोबरीनं चार तारखेला आमचे अनेक साथी रेल्वेच्या मार्गानं मुंबईला मार्गस्थ होणार आहेत आणि हा ओघ रोज असा शेकडोने चालत राहील. जळगाव जिल्ह्यातील मराठा समाज हा कुणबी असला तरीसुद्धा उर्वरित Maharashtra मधले, विशेषतः मराठवाडा, पश्चिम Maharashtra मधले जे काही मराठा अजूनही आरक्षणाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि ते अत्यंत गरजू असून त्यांना आरक्षण नाकारलं जात आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांना कोणाचंही आरक्षण हिरावून न घेता त्यांना आरक्षण दिलं जावं या मागणीसाठी आग्रही आम्ही असून आम्ही सर्वजण शेकडोच्या नव्हे हजारोच्या संख्येनं मुंबईकडे कूच करणार आहोत. आणि सकल मराठा समाज जळगावच्या वतीनं आम्ही विनंती पण करीत आहोत सरकारला की लवकरात लवकर हा प्रश्न सोडवून मराठ्यांना न्याय दिला जावा आणि Maharashtra मध्ये बहुजन मराठा यांच्यामध्ये असणारी एकता ही परत एकदा तितकीच सुरळीतपणे, सुदृढपणे प्रस्थापित करावी.
तर एकंदरीत बघायला गेलं तर या समाजाचे सत्ताधारी मध्ये पण अनेक मंत्री व आमदार आहेत, यांचा देखील पाठिंबा आहे का आणि हे देखील उपस्थित राहणार आहे का आणि यांनी पाठिंबा नाही दिला तर आपली भूमिका काय असेल?
आम्ही जळगावपुरतं मर्यादित बोलतो आहोत. आमचं कुठल्याही राजकीय पक्षाच्या, माझ्या स्वतःच्या राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या बरोबरही बोलणं झालेलं नाही, पण पक्षांच्या पलीकडे, राजकीय भूमिकांच्या पलीकडे एक समाज म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही जळगाव जिल्ह्यापुरतं मर्यादित याच्यामध्ये बोलतो आहोत की आम्ही आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जाणार आहोत, रसद घेऊन जाणार आहोत आणि जळगाव जिल्ह्यामधले मराठ्यांमध्ये बहुतांश मराठे कुणबी मराठा असताना सुद्धा उर्वरित सगळ्या सोयऱ्यांना याच्यामध्ये घेतलं गेलं पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेचे आम्ही आहोत. आम्ही मराठा समाज म्हणून एकत्र आहोत.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.